नमस्कार. महादेव वाघाच्या कातड्याचे कपडे का घालतात? भगवान शिव यांना विनाशाचे देवता, तपस्वी, योगी आणि भोलेनाथ म्हणून पूजले जाते. त्यांच्या रूपात अनेक रहस्य लपलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. श्रावण महिना जर तुम्ही पकडत असाल तर ही कथा तुम्ही जर ऐकली तर नक्कीच तुम्हाला उचित ते फळ मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महादेव, भोलेनाथ आणि शंकर अशा अनेक नावांनी ओळखले जाणारे शिव हे हिंदू धर्मातील मुख्य देवी देवतांपैकी एक आहेत. धार्मिक मान्यतेनुसार तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता वाढवणे आणि सर्व समस्या दूर करण्यासाठी महादेवाची पूजा करणे खूप फायदेशीर आहे. त्यांच्या कपाळावरील चंद्र आणि गळ्यात साप, त्रिशूळ आणि डमरू, विशेषतः वाघाच्या कातडीचे कपडे हे सर्व व्यक्तिमत्व आणि शक्ती प्रतिबिंबित करतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, शिव वाघांचे कपडे का घालतात? यासंबंधित एक कथा आहे. एकदा भगवान शिव देवदार वनातून दिगंबर स्वरूपात म्हणजे नग्न आणि भिक्षा मागत जात होते. त्या जंगलात अनेक ऋषी आणि मुनी त्यांच्या पत्नीसह राहत होते. जेव्हा ऋषींच्या पत्नींनी भगवान शिवांचे आकर्षक आणि तेजस्वी रूप पाहिले तेव्हा त्यांच्यात मोहित झाल्या आणि भगवान शिवाला अनुसरण करण्यास सुरुवात केली. त्यामुळे जंगलात गोंधळ निर्माण झाला. जेव्हा ऋषींनी ते पाहिले तेव्हा त्यांना खूप राग आला. त्यांना वाटले की हा व्यक्ती एक भ्रमवादी आहे ज्याच्या पत्नींनी गोंधळात टाकले आहे. ऋषीमुनींनी शिवाला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी त्यांच्या तपश्चर्येच्या आणि मंत्राच्या बळावर एक प्रचंड वाघ निर्माण केला आणि त्या शिवावर हल्ला करण्याचा आदेश दिला. वाघ अत्यंत भयंकर होता. त्याने पूर्ण शक्तीने शिवांवर हल्ला केला. पण भगवान शिव हे महादेव आहेत, तिन्ही लोकांचे स्वामी आहेत. त्यांनी त्या वाघाला एका क्षणात आपल्या हातांनी पकडले आणि मारले. इतकेच नाही तर त्यांनी वाघाची कातडी काढून आपल्या अंगावर घातली. ऋषीमुनींना अभिमान आणि अज्ञान नष्ट केले आणि त्यांची खरी ओळख दाखवली. वाघाची साल घालण्याचे महत्त्व. अहंकार आणि वासनेवर विजय. वाघ हा शक्ती, क्रूरता आणि वासनेचे प्रतीक आहे. त्याने अहंकार, आसक्ती, वासना आणि सर्व प्रकारच्या भौतिक इच्छांवर पूर्ण विजय मिळवला आहे. तो या सांसारिक बंधनातून पूर्णपणे मुक्त आहे. शक्ती आणि नियंत्रण. वाघ हा शक्तिशाली आणि क्रूर प्राणी आहे. त्याची कातडी परिधान करून भगवान शिव हे दाखवतात की सर्वोच्च शक्ती आणि नियंत्रणाचे स्वामी आहेत. हे सर्व प्राण्यांना, सृष्टीच्या शक्तींना नियंत्रित करू शकतात. त्यांना कोणत्याही भौतिक गोष्टी किंवा भीतीचा त्रास होत नाही. हे जगापासून अलिप्त राहतात आणि त्यांच्या आध्यात्मिक प्रवासावर लक्ष केंद्रित करतात. दिगंबर स्वरूपाचा अर्थ. भगवान शिवांचे दिगंबर रूप दर्शवते की पंचभूतांच्या पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश पलीकडे आहेत.
ते कोणत्याही बंधनात बांधले नाहीत, विश्वातील सर्व गुण आणि दोषांमध्ये श्रेष्ठ आहेत. अज्ञानावर ज्ञानाचा विजय. ऋषीमुनींनी वाघाची निर्मिती करणे हे अत्यंत अज्ञान आणि गैरसमजाचे प्रतीक होते. भगवान शिव आणि वाघाचा पराभव करणे, अज्ञानावर ज्ञानाचा विजय दर्शवणे हे सर्वोत्तम ज्ञानाचे दाता आहेत. वाघाचे कातडे परिधान केल्याने भगवान शिव हे केवळ एक वस्त्र नाही, तर प्रगल्भ तत्त्वज्ञानाचे, शक्तीचे, अलिप्ततेचे, जगावरील विजयाचे शक्तिशाली प्रतीक आहे. ते आपल्या आपल्याला शिकवते की खरी शक्ती भौतिक सुखामध्ये नाही, तर मन आणि इंद्रियांवर नियंत्रण मिळवण्यात आहे.